Ramkrishna Paramhansa महाविद्यालयात महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जयसिंगराव देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्राचार्य डॉक्टर जयसिंगराव देशमुख म्हणाले की, नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्म तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी झाला. ते भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक अग्रेसर नेते होते. नेताजी असे त्यांना प्रथम एकोणीसशे बेचाळीसच्या सुरुवातीस जर्मनीमध्ये भारतीय सैनिकांनी आणि बर्लिनमधील भारताच्या विशेष ब्युरोमधील जर्मन आणि भारतीय अधिकाऱ्यांनी म्हणायला सुरू केले होते. भारतीय स्वातंत्र्य चळवळीत त्यांचे योगदान अत्यंत महत्त्वाचे आहे. प्रत्येक युवकांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून वर्तन करावे, असेही ते यावेळी म्हणाले. याप्रसंगी सर्वप्रथम शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे आणि संस्थामाता सुशीलादेवी साळुंखे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेचे पूजन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जयसिंगराव देशमुख यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जयसिंगराव देशमुख, अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षाचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर सावता फुलसागर, सहसमन्वयक प्राध्यापक डॉक्टर संदीप देशमुख, उपप्राचार्य प्राध्यापक बबन सूर्यवंशी, सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर केशव क्षीरसागर, प्राध्यापक माधव उगिले, प्रसिद्धी प्रमुख प्राध्यापक डॉक्टर मारुती अभिमान लोंढे आदीसह सर्व गुरुदेव, कार्यकर्ते आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.